इकडे पुढे या राजगुरु महाराज, पुढे या राजगुरु महाराज, पुढे या, पुढे. तिथं बसायचं, तिथं बसायचं. या आदरणीय हरिभक्ती परायण राधाकृष्ण महाराज कातोरी, पुढे वर या, या वर या. नाही नाही वर या ना, हा तुम्हाला बसता येणार नाही. या महाराज या वर. मागं बसलेले पुढे या, खाली बसलेले पुढे या, इथं या इकडं. लांडे साहेब, कांडके महाराज पुढे येऊन बसा. मागं का बसता?
हॅलो हॅलो
या या पुढे या, पुढे या.
हॅलो.
लवकर येऊन मागं बसायचं. मग हे हा खाली तिथं बी मांडी घालून बसली तुम्ही, इथं बी लावा.
चला खामकर महाराज या पुढे या.
या पुढे या. नवते माझे बोल,
नवते माझे बोल,
हे नवते माझे बोल,
नवते माझे बोल,
अवघे करी तो विठ्ठल, अवघे करी तो विठ्ठल. काही न धरावी खंती, काही न धरावी खंती, हित होईल धरा चित्ती, हित होईल धरा चित्ती. हे कोटी ती अहंता, हे कोटी ती अहंता, टाकिले सांगता, वाट टाकिले सांगता,
वाट
काही न धरावी खंती, काही न धरावी खंती, हित होईल धरा चित्ती, हित होईल धरा चित्ती. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. काय माझी वाणी मानेल संताशी, रंजवू चित्ताशी आपुलिया. वचन ऐका कमळापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळी. कथेची सामुग्री देह अवसानावरी, नको जाऊ देऊ भंग. गात्री माझी पांडुरंग, नभती माझे बोल, अवघे करीतो विठ्ठल, काही न धरावे खंती, हित होईल धरा चित्ती. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या बीज सोहळ्याच्या निमित्तानं, वैकुंठ गमन निर्याण सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील शहरातील हनुमान मंदिर SantTukaram नगर विजयनगर.